गाव शिवपांढर, काळी शिवार माती आणि याच काळ्या भुईवरती प्रेम करणाऱ्या असंख्य माबाप पोशिंद्यांना प्रथमतः रामकृष्ण हरी. तसंच आपल्या चॅनलवरच्या सर्वच रसिक प्रेक्षक मायबापांना थेट मनाच्या, हृदयाच्या अंतःकरणापासून नमस्कार. स्त्री हा समाजातला प्रचंड महत्वाचा आणि तितकाच जिव्हाळ्याचा, आत्मीयतेचा विषय, कारण स्त्री असल्याशिवाय समाज पुढे चालू शकत नाही. आणि हा स्त्री नावाचा विषय प्रचंड आणि वारंवार चर्चेत असण्यामागचं कारण इतकंच की त्यांच्यावरती होणारे अत्याचार, अन्याय आणि त्यांना स्वातंत्र्य देऊनही, आरक्षण देऊनही आम्ही संरक्षण दिलं नाही, तिचं अस्तित्व मान्य केलं नाही. आणि स्त्रीला आम्ही स्त्री म्हणून मान्य केलं, परंतु एका बाई नावाच्या चौकटीतून पाहिलं. हा विषय जरा अभ्यासू आहे, परंतु स्त्री मुळात असते काय, स्त्री म्हणजे नेमकं काय? आसावरी काकडे नावाची एक कवयित्री असं लिहिते, स्त्री असणं म्हणजे जतन करणं अस्तित्वाचे अक्षांश रेखांश, रोखून धरणं महायुद्धाच्या शक्यता, मानवी मूल्यांना शाबूत ठेवणं. स्त्री असणं म्हणजे प्रेम, सहवेदना, तितिक्षा. मुळात हा स्त्री नावाचा घटक आपल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहे, आपल्यापेक्षा म्हणजे पुरुषांपेक्षा. हे मी नाही, राजाराम मोहन रॉय असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वर्गीय बापू बिरू वाटेगावकर असतील किंवा मग बा ज्योतिबा असतील, आणि याहीपेक्षा शिकागोच्या धर्म परिषदेत स्त्रीला आमच्या देशामध्ये पुरुषाच्या वरचं स्थान आहे असं ठणकावून सांगणारे स्वामी विवेकानंद असतील. परंतु ह्या स्त्रियांवरती वारंवार अत्याचार होतच गेले. जुन्या काळात पाहिलं गेलं, रांधावाडा उष्टा काढा, कपाळावरती गोंधन, राबण्याचा गाव तिला लग्नात मिळाला अंदन. ही शांता शेळकेंची खांब नावाच्या कवितेतली ओळ आठवली की स्त्रियांनी जगायचं चूल मूल इथपर्यंतच, अंगण ह्याच तिच्या जगण्याच्या मर्यादा. आणि या सगळ्या गोष्टीतून जगत असताना ह्या स्त्रीला कधी स्वातंत्र्यानं जगण्याचा अधिकार मिळालाच नाही. हे त्या काळातलं तिचं पारतंत्र्य झालं. परंतु स्वातंत्र्य मिळालं भारताला 15 ऑगस्ट 1947ला. त्याच्यानंतर स्त्रियांच्या बाजूने अनेक कायदे कलम झाली, स्त्री हक्क अधिनियम कायदे झाले आणि त्यांच्यासाठी अनेक योजनाही राबवल्या गेल्या. मग तरी सुद्धा स्त्रियांवरती अन्याय अत्याचार का झाले? पण मला वाटतं जिथं मानवतेच्या नीतिमत्तेचीच कलमं झालेत तिथं आता कायद्याची कलमं तरी काय करणार? हा सगळ्यात मोठा गांभीर्याचा विषय आहे रसिक मायबाप. खरं तर हा काहींना समजणारा, काहींना न समजणारा विषय, परंतु तरी सुद्धा ग्रामीण जीवनाचा विषय मांडत हा असताना हा विषय मी पोटतिडकीनं का सांगतोय? कारण स्त्रियांना पण आरक्षण दिलं, परंतु संरक्षण कधीच दिलं नाही. स्त्रीचं स्त्रीत्व मान्य केलं, तिला स्वातंत्र्य दिलं, परंतु तिचं अस्तित्व आपण कधीच मान्य केलं नाही. आणि म्हणून या धकाधकीच्या काळामध्ये स्त्रियांवरती अत्याचार होऊ लागले.
परंतु मग याला फक्त पुरुषच जबाबदार का? तर त्याचं उत्तर सुद्धा मी सडेतोड नाही असंच देईल, त्याला स्त्री सुद्धा तितकीच जबाबदार आहे. कारण माझ्या अकोल्यातले कवी मित्र अनंत राऊत असं म्हणतात, माफ कर बाई, मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. कारण या तथाकथित जगामध्ये ती स्त्री ही पुरुषांची कपडे परिधान करून म्हणजे अगदी अर्धनग्न अवस्थेत ती उभी असते. त्यावेळी साहजिकच त्या स्त्रियांवरती किंवा त्या स्त्रियांकडे बघण्याची समाजातील पुरुषांची मानसिकता, भावना ही सलत असते, खुपत असते. आणि मग अनेकांना प्रश्न पडतो किंवा अनेक स्त्रिया असाही आवाज उठवतात की मग काही चिमुरड्यांवरती सुद्धा अन्याय, अत्याचार, बलात्कार झाले, मग चिमुरड्यांनी सुद्धा अंगभर कपडे घालायचे का? खरं तर त्यांच्यावरती अन्याय झाले ही सगळ्यात मोठी कीव आणणारी किंवा केविलवाणी बाब आहेच. परंतु एक स्त्री म्हणून जगत असताना, ह्या स्त्री म्हणून समाजाचं पताका आपल्या खांद्यावरती पेलत असताना राजमाता मासाहेब जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर असतील, झाशीची राणी लक्ष्मीबाई असतील आणि त्यांच्यापासून सावित्रीमाई किंबहुना कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पत्नी लक्ष्मी वहिनी असतील, ह्या प्रत्येक स्त्रीनं समाजाचं परिवर्तन केलंच की मग एवढं सगळं करत असताना त्यांना कधी ह्या सगळ्या गोष्टी केल्या नाहीत. डोईवरती पदर, कपाळावरती आडवं कुंकू आणि या महाराष्ट्राची संस्कृती जपणारी ती नऊवारी साडी, ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून समाजात परिवर्तन घडवून आणण्याचं काम त्या काळामध्ये त्या स्त्रियांनी केलं. गरज म्हणून निश्चित स्वरूपात तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत, परंतु त्याच्याबरोबर आपण संस्कृती सुद्धा जपली पाहिजे. असो, विषय न वाढवता डायरेक्ट पुन्हा एकदा विषयावरती येतो. मला वाटतं स्वातंत्र्याच्या नंतर 2012 साली दिल्लीतल्या निर्भयावरती अत्याचार झाला. त्याच्यानंतर कोपर्डी, पाथर्डी, भिलवडी, हिंगणघाटमधली प्रियांका रेड्डी, गेल्या वर्षी तिकडे ठाणे जिल्ह्यामध्ये एका स्त्रीवरती, अक्षता म्हात्रेवरती अन्याय झाला आणि तिथपासून अगदी अलीकडच्या काळात जर पाहायला गेलं तर वैष्णवी हगवणेचं हुंडाबळी प्रकरण असेल आणि त्याच्यानंतर अनेक प्रकरणं उघडकीस आली. ही सगळी प्रकरणं घडत असताना झालं काय, तर एका कुटुंबाची जबाबदारी, एका कुटुंबाचा वंश, अंश आणि त्या कुटुंबाचा गाडा पुढं चालवणारी ती स्त्री स्वतःच्या आयुष्याला तर मुकलीच, परंतु प्रत्येक गोष्टीपासून तिला वंचित राहावं लागलं आणि तिचा आवाज दाबला गेला. परंतु मग तिनं याच्या अगोदर कधी समाजाकडं, घरच्यांकडं, कुटुंबियांकडं, न्यायव्यवस्थेकडे भीक मागितली नाही का? जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात तसं वाटेही पाहुणी शिनले डोळे, तसं कुणीतरी माझ्या मदतीला येईल, मला मदतीचा हात देईल, माझ्या भावना समजून घेईल, माझा आक्रोश त्याच्यापर्यंत पोहोचेल असं तिला सुद्धा वाटत असेलच की, वाटलंही असेल. परंतु तो आक्रोश, तिच्या मनातल्या भावना, तिच्या दुःखाची सल कधी आमच्यापर्यंत पोहोचलीच नाही आणि ती पोहोचली तेव्हा ती या विश्वात नव्हती, फक्त तिचा देह होता. आणि हे आजपर्यंतच मित्रांनो घडत आलंय. परंतु या सगळ्या गोष्टींवरती ठाम निर्णय, परखड मत आणि त्याच वेळी त्या स्त्रीच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम या महाराष्ट्रात कोणी केलं असेल तर एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरी व्यक्ती म्हणजे स्वर्गीयवासी बापू बिरू वाटेगावकर. म्हणजे स्त्रीवरती अत्याचार झाल्यानंतर राज्याच्या पाटलाच्या हातपाय कलम करून त्या स्त्रीला न्याय मिळवून देणारे आणि हिरकणीनं बुरुजावरून खाली उतरून स्वतःच्या लेकरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या शौर्याचा आणि धैर्याचा सन्मान करणारे छत्रपती शिवाजी महाराज, तर दुसऱ्या बाजूला बोरगावचा ढाण्या भाग म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते बापू बिरू वाटेगावकर यांनी सुद्धा त्या स्त्रियांवरती किंबहुना त्या स्त्रीला जिवंत जाळल्यानंतर रंगा शिंदे याचा खून केला. त्याच्यानंतर अनेक खून झाले, परंतु ते समाज परिवर्तनासाठी झाले. छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वर्गीयवासी बापू बिरू वाटेगावकर ही दोन नावं मी आवर्जून का घेतोय, कारण ह्या माणसांना स्त्रीच्या अस्मितेवरचा कलंक पुसून टाकण्याचं काम महाभारतातल्या श्रीकृष्णाच्या नंतर केलं. आणि मला वाटतं अशी माणसं या समाजात घडली पाहिजेत. जेव्हा जेव्हा स्त्रियांवरती अन्याय आणि अत्याचार होतात तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आणि बापू बिरू वाटेगावकर आम्हाला आठवतात. परंतु एक माणूस एकदाच जन्माला येतो, राहतो तो त्याचा विचार, तो विचार आपण आपल्या प्रत्येकाच्या मनात आत्मसात करून जगण्याचा प्रयत्न केला तर मग आवाज उठवण्याची तर गरजच वाटणार नाही, कारण स्त्रियांवरती अत्याचार होणारच नाहीत. परंतु मला वाटतं पुरुषांनी निश्चित स्वरूपात तो विचार आत्मसात केला पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीला माते समान, बहिणी समान, ताई समान वागणूक कशी देता येईल याचा जर विचार केला तर निश्चित स्वरूपात इथून पुढच्या आगामी काळामध्ये स्त्रियांवरती अत्याचार होणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक ताईला, प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक दिदीला आणि माझ्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या माझ्या आई समान प्रत्येक माता भगिनीला मी इतकंच सांगू इच्छितो की आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला आपल्या संस्कृतीचा विसर पडत चाललाय. हो, पण शेवटी स्त्री ही आत्मनिर्भर झालीच पाहिजे, तिला आत्मसन्मानानं जगता आलंच पाहिजे. आणि म्हणूनच शेवटी या व्हिडिओचा शेवट करताना कवी शंकर कसबेंची ओळ तुमच्या समोर नक्कीच ठेवून जाईल. रसिक मायबाप कवी शंकर कसबे असं लिहितात, आभाळाला बाप मानावं, मात करावी काळावर, कुंकवासोबत करून घेतलंस कष्ट आपल्या भाळावर, हात धन्याचा हाती घेऊन जाळ वेदना जाळावर, अगं बाई असलीस म्हणून काय झालं, घाव घाल त्या काळावर. त्या स्त्रीनं सन्मानानं जगावं आणि आपली भूमिका परखडपणे या समाजात मांडावी, प्रत्येक गोष्टीला प्रतिकार आणि प्रत्युत्तर द्यावं, एवढीच मनोकामना कामना करतो आणि माझ्या प्रत्येक माता भगिनीला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा ठेवतो. शेवटी मंडळी, आपण बैलगाड्यावरती ग्रामीण जीवनावरती व्हिडिओ बनवत असतो. व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.